दरार पडलेला होता, दरी पडलेली होती.
असं काही आहे का? म्हणजे मला मध्यंतरी एक असंच या चर्चेमध्ये की जेव्हा Sambhaji Maharaj दिलेर खानाकडे गेले होते त्या काळात महाराज दक्षिणेच्या मोहिमेवरती गेले होते आणि Sambhaji Maharaj दिलेर खानासोबत असल्यामुळे त्या काळात कुठलाही त्रास स्वराज्याला झाला नाही, त्यामुळे हा एक स्ट्रॅटजीचा भाग होता.
नाही नाही, स्ट्रॅटेजीचा भाग वगैरे हे आता आपण कसं आहे की सर्वच गोष्टी आपल्या आवडत्या पुरुषाबद्दल गोड गोड पद्धतीने सांगण्याचा प्रकार आहे.
नव्हता. हां.
हे कोणत्याही घरामध्ये घडू शकतं, हा मानवी स्वभाव आहे.
बरं. हं.
कारण एवढा मोठा राजा जर 9 वर्षाचा असताना माझ्यावर एवढा प्रचंड विश्वास ठेवतोय तर 18व्या वर्षी का नाही?
हं.
आणि म्हणून ते एक तारुण्य सुलभ होतं. पण लवकर त्यांच्या ते लक्षात आलं ना की मी राक्षसांच्या वस्तीमध्ये गेलेलो आहे आणि मी अडकून पडलेलो आहे, याच्यामध्ये माझं नुकसान आहे आणि माझ्याबरोबर हिंदवी स्वराज्याचं, शिवरायांसारख्या पुण्यप्रतापी पित्याचं नुकसान आहे, हे लक्षात आलं त्यांच्या.
हं. परत. हं. हं.
आणि त्याच दरम्यान पुत्रा बाळा परत ये म्हणून महाराजांची पत्र त्यांना मिळालेली होती आणि त्या परिस्थिती मग त्यांना परत यावं लागलं.
हं. अच्छा.
आणि ते सुद्धा अशा परिस्थितीत आले की त्यांची पत्नी दुसऱ्या महाराणी दुर्गाबाई सोबत होत्या, त्यांना 7-8 महिने म्हणजे गर्भारपण होतं त्यांचं, 7-8 महिन्याचं येणं घोड्यावरनं शक्य नव्हतं.
हं. हं.
अशा अवस्थेत आपली बहीण राणो अक्का आणि दुर्गाबाईंना टाकून ते परत आलेले आहेत.
अच्छा.
म्हणजे हा जो ताणतणाव आहे आणि दुर्भाग्याची गोष्ट अशी पहा की महाराज आणि थोरले महाराज आणि Sambhaji Maharaj यांचा जो मिलाप झालेला आहे तो जानेवारीमध्ये झालेला आहे, जानेवारी 1680.
हं.
आणि लगेच 3-4 महिन्याच्या आत 3 एप्रिलला शिवाजी महाराजांचं महानिर्वाण झालेलं आहे.
हं.
नाटकामध्ये सांगितलं जातं किंवा भडक कथामध्ये सांगितलं जातं तसं ते सज्जाकोटी हा एक महाल आहे आमच्या पन्हाळ्याला, त्यामुळे ती सज्जाकोटी म्हणजे संभाजी महाराजांना जिथे सजा दिली होती ती कोटी, असं मूर्खासारखं काही लोक त्याचा अर्थ काढतात, ते तसं नाही आहे.
बरं.
छत्रपती शिवराय आणि Sambhaji Maharaj यांची चांगला मनोमिलाप हा जानेवारीमध्ये झालेला होता. पण काही अशा पुढे घटना घडत गेल्या.
पण मग शेवटच्या काळात ते सोबत होते Sambhaji Maharaj आणि शिवाजी महाराज?
नाही ना, तीच तर मी आपल्याला सांगतोय अडचणीची परिस्थिती की जानेवारी संपला, दोघांची भेट झाली, मध्ये फक्त फेब्रुवारी गेला आणि मार्च 15ला रायगडावर राजाराम साहेबांचं लग्न होतं आणि त्या राजाराम साहेबांच्या विवाहाचं निमंत्रण हे संभाजी महाराजांना पन्हाळ्याला पाठवलं गेलं नाही. बरं, 15 तारखेला हा विवाह झाला, 15 मार्चला, आणि 24-25 मार्चच्या दरम्यान मोठ्या ज्वरानं, तापानं महाराज आजारी पडले, त्यातून ते उठले नाहीत आणि 3 एप्रिलला त्यांचं महानिर्वाण झालं.
हं.
त्यावेळेला संभाजी महाराजांना राग प्रचंड येणं सहज शक्य होतं, कारण माझ्या धाकट्या भावाच्या लग्नामध्ये मला बोलवलं जात नाही. ह्या विवाह सोहळ्याची बातमी दिल्लीपर्यंत, आग्र्यापर्यंत पोहोचते आणि पन्हाळ्यापर्यंत मला निमंत्रण दिलं जात नाही.
पण तुम्ही म्हणता की त्यांच्यामध्ये सगळं आलबेल होतं, मग त्यांना लग्नाला वगैरे घरात अगदी न बोल,
ते घरात, आता घरात जिथे स्त्रियांची जिथं भांडणं असतात, घरात जिथं स्वयंपाकघरातल्या भांडणापुढं मोठमोठे महापुरुष सुद्धा त्यांना म्हणजे नाकीनऊ आणलं जातं.
पण मग आज होतं. हां,
हे स्त्रियांचा भांडण ते सावध राहायची इच्छा होती.
बरं,
आणि त्याप्रमाणे मग महाराजांचा निधन झाल्यानंतर अंत्यसंस्कार करण्याचा जो मान असतो हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे, तो थोरल्या मुलांना अंत्यसंस्कार करायचे असतात.
थोरल्या मुलाचं
त्यावेळेलाही संभाजी महाराजांना कळवलं नाही. आणि कोणीतरी एक निंबाळकर म्हणून दूरचा नातेवाईक हा मानदेशातला पकडला आणि त्याच्या हस्ते अंत्यसंस्कार केले. आणि त्यामुळे मग Sambhaji Maharaj चिडले, अरे या विवाहाला बोलवलं नाहीच नाही, पण असा पुण्यप्रतापी माझा महापिता त्यांचं निधन झाल्यानंतर मला कळवलं नाही, अंत्यसंस्काराला मला बोलवलं नाही. आणि म्हणून त्यांनी बंड केलं म्हणण्यापेक्षा रायगडावर आक्रमण केलं.
तुम्ही सांगता की त्याच्यानंतर त्यांनी रायगडावरती आले, तिथे स्वतःचा त्यांनी.